हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, तुमच्या केसांमधून पडणारा कोंडा तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करत आहे का? बरं, कोंडा लोकांना त्रास देऊ शकतो, ज्यामुळे सार्वजनिक ठिकाणी लाजिरवाणेपणा येतो. पण तो संसर्गजन्य किंवा गंभीर नाही, त्यावर उपाय करता येतात. कोंडा, ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये सेबोरिया म्हणून ओळखले जाते, तो केसांची योग्य प्रकारे घासणी न केल्यामुळे, कोरडी त्वचा आणि ताणतणावामुळे टाळू कमकुवत करतो, ज्यामुळे सुमारे पन्नास टक्के लोकसंख्येवर परिणाम होतो. कोंडा हा सहसा सेबोरोहिक त्वचा, कोरडी त्वचा, पार्किन्सन रोग, मालासेझिया ईस्ट या बुरशीची वाढ किंवा केसांच्या काही उत्पादनांना आणि रसायनांना संवेदनशीलता यामुळे होतो. कोंड्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, जसे की कोरडे टाळू, तेलकट टाळू, मिश्र किंवा मायझेरियाशी संबंधित कोंडा. प्रत्येकाची विशिष्ट वैशिष्ट्ये आहेत, ज्यांना अनुकूल उपचाराची गरज असते. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केसातील कोंड्यासाठी काही घरगुती उपाय पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. आपल्या घरात सहज उपलब्ध असणारे काही घटक कोंडा दूर करण्यासाठी सोयीस्कर आणि किफायतशीर उपाय म्हणून काम करतात. पहिला उपाय आहे लिंबू आणि नारळ तेल. नारळाचे तेल केसांना पोषण देते आणि लिंबाच्या रसामध्ये मिसळल्यास कोंडा दूर होतो. हे सहज उपलब्ध आणि लहान त्रासदायक फ्लेक्सपासून मुक्त होण्यासाठी प्रभावी घरगुती उपाय आहे. दोन चमचे नारळाचे तेल किंवा तुमच्या केसांच्या लांबीवरून नारळाचे तेल गरम करा आणि ते लिंबाच्या रसामध्ये मिसळा. नारळाचे तेल आणि लिंबाचा रस तुमच्या संपूर्ण टाळूला लावा आणि केसांना हळुवारपणे मालिश करा. हे मिश्रण तुमच्या डोक्यावर वीस मिनिटे राहू द्या. त्यानंतर योग्य शॅम्पूने तुमचे केस धुवा. कोंडा दूर करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. इच्छित परिणाम मिळवण्यासाठी कमीत कमी आठवड्यातून दोन वेळा हा उपाय करा. सौम्य शॅम्पू वापरा आणि तुमची त्वचा कोरडी होऊन देऊ नका. दुसरा उपाय आहे मेथीचे दाणे. मेथीचे दाणे कोंड्यासाठी प्रतिबंधक उपाय आहेत. रात्रभर भिजवलेल्या मेथीच्या दाण्यांचा वापर करून पेस्ट बनवा. त्या पेस्टमध्ये लिंबाचा रस मिक्स करा आणि तुमच्या केसांना आणि टाळूला लावा. तीस मिनिटे तसंच राहू द्या आणि त्यानंतर सौम्य शॅम्पूने केस धुवा. तिसरा उपाय आहे दही. दही टाळूवर लावल्याने कोंडा प्रभावीपणे दूर होतो. पण केस धुण्यापूर्वी एक तास तो दही संपूर्ण कोरडा होऊ द्या. ज्या लोकांना दह्याचा वास सहन होत नाही त्यांनी हा उपाय करू नका. चौथा उपाय आहे कडुलिंबाचा रस.
कडुलिंबाची पाने कुस्करून त्यांची जाड पेस्ट बनवा. ती पेस्ट तुमच्या केसांना लावा आणि दहा मिनिटे सुकू द्या. त्यानंतर पेस्ट सुकल्यानंतर केस धुवून घ्या. कडुलिंबाचा वापर बहुतेकदा शॅम्पूमध्ये केला जातो, कारण तो कोंड्यावर एक चांगला प्रभावी उपाय आहे. ते तुमच्या दिनचर्येमध्ये समाविष्ट केले जाऊ शकते, कारण ते केसांना विस्कळीत करत नाही आणि कोंड्यापासून मुक्त होण्याचा हा एक नैसर्गिक मार्ग आहे. पाचवा उपाय आहे संत्र्याची साल. संत्र्याची साल ही कोंडा दूर करण्यासाठी एक चांगला उपाय आहे. संत्र्याची साल घ्या आणि त्यामध्ये थोडा लिंबाचा रस पिळून घ्या. त्याची बारीक पेस्ट करा आणि नंतर केसांना लावा. तीस मिनिटे सुकू द्या आणि त्यानंतर तुमच्या आवडत्या शॅम्पूने केस धुवा. सर्वोत्तम उपायासाठी आठवड्यातून तीनदा हा उपाय तुम्ही करू शकता. संत्र्याच्या सालीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन ए आणि आहारातील तंतू भरपूर प्रमाणात असतात, जे शरीरासाठी खूप चांगले असतात. त्यामुळे ते कोंडा दूर करण्यासाठी एक चांगला उपाय बनतो. सहावा आहे व्हिनेगर. व्हिनेगरचे औषधी गुणधर्म बुरशी नष्ट करू शकतात, ज्यामुळे डोक्यातील कोंडा सहज दूर करण्यास मदत होते. ते त्वचेशी संबंधित समस्या सुद्धा दूर करू शकतात. दोन कप व्हिनेगर उकळून घ्या आणि नंतर ते थंड होण्यासाठी बाजूला ठेवा. त्यानंतर एक कप पाणी घ्या आणि व्हिनेगरमध्ये एक कप पाणी मिसळा. त्यानंतर ते तुमच्या टाळूला लावा. तुमच्या आवडत्या शॅम्पूने धुवा. यामुळे टाळूचा कोरडेपणा आणि खाज कमी होईल. सातवा आहे अंड्याचा पिवळा भाग. अंड्याच्या पिवळ्या भागामध्ये बायोटिन असते, जे केसांच्या कोंड्यावर उपचार करणारे एक प्रमुख जीवनसत्व आहे आणि केसांसाठी कंडिशनर म्हणून काम करते, ज्यामुळे ते निरोगी बनतात. तुमच्या केसांना पिवळा भाग लावा आणि एक तास प्लॅस्टिकच्या पिशवीने तुमचे केस झाकून ठेवा आणि मग एक तासांनी तुमचे केस धुवा. केसांमधून अंड्याचा वास दूर करण्यासाठी केस दोन तीन वेळा धुवा. आठवा उपाय आहे लसूण. लसूण त्याच्या अँटीफंगल गुणधर्मामुळे खूप उपयोगी मानले जाते. ते कोंड्यासाठी जबाबदार असलेल्या सूक्ष्मजंतूंना नष्ट करू शकते. काही लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा मध घालून जाड पेस्ट तयार करा. ती तुमच्या टाळूला लावा आणि पंधरा मिनिटे सुकू द्या. त्यानंतर पाणी आणि शॅम्पूने केस धुवून घ्या. नववा उपाय आहे बेकिंग सोडा. बेकिंग सोडा मृत त्वचेच्या पेशी काढून टाकू शकतो आणि स्केलिंग खाज कमी करू शकतो. हा एक जलद, सहज उपलब्ध आणि सोयीस्कर पदार्थ आहे, ज्यामध्ये अँटीफंगल गुणधर्म आहेत, जे कोंड्यावर उपचार करण्यास मदत करू शकतात. दोन ते तीन चमचे बेकिंग सोडा आणि पाणी वापरून जाड पेस्ट तयार करा. तुमचे केस ओले करा, ही पेस्ट लावा आणि दहा ते पंधरा मिनिटं सुकून द्या. त्यानंतर पाण्याने आणि सौम्य शॅम्पूने केस धुवा.
शेवटचा उपाय आहे कोरफड. कोरफड त्याच्या अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्मामुळे कोंड्यापासून संरक्षण करते. थोडे कोरफड जेल घ्या आणि ते तुमच्या टाळूला लावा आणि केस धुण्यापूर्वी तीस मिनिटे तसेच राहू द्या. सर्वोत्तम परिणामांसाठी दोन तीन वेळा हे उपाय करा. जर कोंडा गंभीर नसेल तर घरगुती उपायांनी त्याच्यावर उपचार करता येतात. समस्या गंभीर स्वरूपात असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. चिंता आणि ताणतणावापासून दूर राहा आणि प्रक्रिया केलेले अन्न खाऊ नका. केसांना अतिप्रमाणात रसायने लावणे आणि स्टायलिंग करणे टाळा. ते तुमच्या केसांची गुणवत्ता आणि टाळू खराब करू शकतात. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.